नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज जे मधला लॉट आहे, तर हे मधल्या लॉटचे पिल्लं आज सोडायचे आहेत बाहेर हवेशीर ओपन पोल्ट्रीमध्ये सोडायचे आहेत. तर चला मी तुम्हाला कसे सोडणार आहे आणि कसे पिल्ले एकत्र होणार आहे तर ते तर हे त्या साईडने लावलेले, तर मला तिकडून जावे लागेल. तर चला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. तर हे त्या साईडने लावलेले, तर मला तिकडून जावे लागेल. तर चला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया.
तर चला 2 नंबरचा लॉट जो आहे तो आता बाहेर काढायचा आहे, ओपन करायचा आहे पूर्ण पोल्ट्रीमधून दुसऱ्या पोल्ट्रीमध्ये न्यायचं आहे आणि जे मध्ये पार्टिशन आहे पलीकडे मोठ्या जे कोंबड्या असतात त्यांच्यामध्ये हा लॉट मिक्स करायचा आहे. आणि म्हणजे यांची कायमची सोय मोठे जे कोंबड्या आहेत कावेरी गावरानच्या ज्या माझ्या मोठ्या कोंबड्या आहेत त्यांच्यामध्ये होऊन जाणार आहे. तर चला ह्या सगळ्या कोंबड्या ज्या आहेत आता ह्या पोल्ट्रीमधनं त्या पोल्ट्रीमध्ये शिफ्ट करायच्या आहेत. पोल्ट्रीमध्ये पण शिफ्ट नाही करायचे आहे, तर ह्या करायच्या आहेत बाहेर शिफ्ट. बाहेर शिफ्ट करताना आम्हाला खूप अडचणी येतात, कारण एकदा ज्या कोंबड्या एका जागी सेटल जर झाल्या तर त्या 1-2 महिने त्या इथंच राहिलेल्या आहेत आणि त्यांना इथून बाहेर काढणं खूप मुश्किलचं काम असतं, कारण ते होत नाही आहे, खूप हाल होतात आणि त्यांचे पण हाल होतात. ते इतकी गर्दी करतात एकावर एक, अक्षरशः त्यांच्या वजनाने बरेचसे पक्षी देखील मरतात. पण मग हवेशीर आता त्यांना खायला प्यायला सगळं बाहेरच टाकायचं आहे, दिवसभर त्यांना बाहेर खायला टाकायचं आहे. कोंबड्यांची तुम्हाला ही जी भांडे दिसत आहेत, तर आता इथे या कोंबड्या आज रात्री राहणार नाही, तर या पलीकडच्या शेडमध्ये जाणार आहेत. मधोमध जाळीचं पार्टिशन आहे. तर अशा पद्धतीने मी, माझ्या सासूबाई आणि माझी मुलं मला मदत करत आहे आणि अशा पद्धतीने आम्ही चौघंजणं जे आहेत हे करत आहोत. तर आता तिचे पप्पा देखील इथे नंतर येणार आहे, त्यांचं आता सध्या काम चालू आहे. तर अशा पद्धतीने आम्ही जे आहे ते पिल्लं तिकडे घेणार आहोत आणि ओपन पोल्ट्रीमध्ये आम्ही हे सोडून देणार आहोत. तर रोज यांना मोकळं ठेवायची आता सवय लावायची आहे, कारण ते 2 महिन्यांचे झालेले आहेत आणि एवढ्याशा जागेमध्ये त्यांची खूप गर्दी आणि घुसमट होत होती. रात्री काय व्हायचं की ते एकावरती एक बसायचे आणि बरेचसे जे खालच्या साईडचे पिल्लं जे आहेत तर ते खालच्या साईडचे सकाळपर्यंत 5 ते 6 पिल्लं जे आहेत कोंबडीचे ते मरून जायचे. तर पिल्लांचं जसं जसं मोठी होतात तसं तसं त्यांना जागा जास्त लागते आणि जागा जास्त लागल्यानंतर आपल्याला त्यांचं पार्टिशन जे आहे तर ते आपल्याला मोठं करावं लागणार आहे. तर पार्टिशन तर हे मोठं होणार नाही आहे, कारण हे फिक्स पार्टिशन आहे. तर मग यांना आपण मोठ्या जागेमध्ये म्हणजे मोकळ्या जागेत कसं सोडायचं, तर आता तिथे आता आम्ही त्यांना तिकडे त्या पोल्ट्रीमध्ये नेणार आहोत. तर बघा बरेचसे पिल्लं जे आहेत पलीकडे गेलेले आहेत आणि त्यांना सवय नाही आहे. तर अगदी पोल्ट्री सेम आहे, फक्त मध्ये जे आहे ते एक पार्टिशन आहे, तरी देखील त्यांना पिल्लांना तिकडं कम्फर्टेबल वाटत नाही आहे. कारण सारखेच तिकडं आम्ही मध्ये जे दरवाजा आहे त्याच्यातून आम्ही बाहेर काढलं, त्या पोल्ट्रीमध्ये पलीकडच्या सोडलं की ते पुन्हा पळून इकडे येतात. तर त्यामुळे आमचे जास्त हाल झालेले आहेत. अशा पद्धतीने आम्ही साधारण 1 तास प्रयत्न केलेला आहे. 1 तासामध्ये आम्हाला हे पूर्ण पिल्लं जे आहेत बाहेर काढायचे आहे. तर हे खूप डिफिकल्ट काम होतं, कारण हे काम आमच्यासाठी नवीन नाही, आम्ही हे काम दुसऱ्या वेळी करत आहोत. तर दुसऱ्या वेळी नाही म्हणते ना, तर तिसऱ्या वेळी करत आहोत. तर खूप जे आहेत व कोंबड्या आहेत ते जे पिल्लं झालेले आहेत तलंगी ते खूप त्रास देतात, ते सारखेच आतमध्ये येत आहे. तर आम्ही जे आहेत खाद्याच्या ज्या गोण्या आहेत त्या वाजवल्या की त्यांना भीती वाटते, तर आम्ही याचा फायदा घेतलेला आहे. खाद्याच्या ज्या गोण्या आहेत तर खाद्याच्या गोण्यांच्या साहाय्यानेच आम्ही हे पिल्लं बाहेर काढणार आहोत. तरी देखील हे पिल्लं निघलेले नाही आहेत. तर आम्ही नंतर मोठा जो बारदाना असतो प्लॅस्टिकचा जो बॅनर असतो, जे पिवळे कागद आम्ही लावलेले आहे तिथे पोल्ट्रीला, त्यातला मोठा कागद एकदा घेतले, खूप मोठा घेतला आणि त्यानंतर हे पिल्लं जे आहेत कागदा कागदाने आम्ही एका साईडने सगळे घेतले आणि नंतर त्या कागदाने आम्ही बाहेर काढले. त्याचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे कारण ते खूप शेवटी शेवटी जे होतं ते आम्ही केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तर जे पिल्लं उरलेले आहेत ते आम्ही हाताने पकडून बाहेर टाकणार आहोत, कारण थोडेसेच पिल्लं इथं राहिलेले आहेत. होतं काय की पलीकडच्या पोल्ट्रीतनं जे पिल्लं आहे ते इकडं पळून यायचे आणि इकडे पुन्हा ते जास्त वाढायचे. आणि आमच्याकडे संख्या जी आहेत, मनुष्यबळ जे आहेत आम्ही तिघीच होतो इथे. त्यावेळेस आर्यन देखील त्याच्या पप्पांबरोबर बाहेर गेलेला होता आणि त्यामुळे आम्ही तिघी आणि अंश असंच आम्ही चौघा जणांनी हे काम केलेलं आहे. तर माझ्या छोट्या पिल्ला अंशने देखील इथे खूप जास्त मदत केलेली आहे आणि त्यानेसुद्धा जो आपला गोण्यांचा जो बारदाना आहे तो वाजवून वाजवून हे पिल्लं जे आहे ते पळून लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही बघू शकता किती जे पिल्लं आहेत आम्ही तिकडं त्या साईडने काढलेले आहेत. आणि मध्ये जे आहेत आदितीला इथे गेट बंद करून घेतलेलं आहेत. आम्ही आदितीला इथे गेटपाशी उभं केलेलं आहे आणि मधलं गेट जे आहे ते बंद करून घेतलेलं आहे. आणि मी आणि अक्का मी दोघीजणी जे आहे ते पिल्लं पकडून तिकडे टाकत आहेत. तर अक्षरशः थकून गेलेलो आहोत आम्ही ते पिल्लं धरण्यासाठी, धरता धरता, कारण एक तास आम्हाला वेळ गेलेला आहे. तर अशा पद्धतीने ही जी पोल्ट्री आहे ती रिकामी रिकामी वाटत आहे. संध्याकाळपर्यंत ही पूर्ण रिकामी होणार आहे आणि सगळे पिल्लं तिकडं ट्रान्सफर होणार आहे. तर इथे जे आहे तर ते पूर्ण जे कोंबड खत आहे तर ते आम्ही गोळा करून इथे स्वच्छ करून घेणार आहोत आणि जी छोटी पिल्लं आहे तर ते आम्ही इथे ट्रान्सफर करणार आहोत. तर इथे चुना वगैरे मारून अगदी क्लीन करून घेणार आहोत. म्हणजे ते दुसरे पिल्लं आहेत तर त्यांना देखील तिकडे गर्दी झालेली आहे आणि ते देखील गर्दीनेच म्हणजे मरण्याची संख्या जी त्यांची वाढलेली आहे. तर सुरुवातीला एकच पिल्लू मारायचं कधीतरी 2-3 दिवसातनं, तर आता दिवसातले 2 पिल्लं किंवा 1 पिल्लू किंवा 3 एक पिल्लं देखील मारतायत. तर संख्या जी मारण्याची ती वाढलेली आहे, त्यासाठी आम्ही ती घाई करून घेणार आहोत. पलीकडे जी तुम्हाला ती पोल्ट्री दिसते ती छोटे पिल्लांची जी पोल्ट्री आहे तर ते तिथे देखील संख्या त्यांची संख्या तेवढीच आहेत, पण मग ते पक्षी वाढल्यामुळे त्यांना गर्दी झालेली आहे आणि तिथे सोय पण एकदम व्यवस्थित नाही आहे, कोबा वगैरे व्यवस्थित केलेला नाही आहे आणि रात्रीची तिथे भीतीसुद्धा वाटते की मुंगूस वगैरे कोणी आतमध्ये, खालच्या साईडने कोबा खूप जास्त फुटलेला आहे. तर व्यवस्थित तिथे केलेला कोबा जो आहे तर वाळूही नव्हती, तर वेगळी पद्धतीची जी वाळू आहे ती आणलेली होती. तर त्यामुळे वाळू तुम्ही व्यवस्थित वापरा जर तुम्ही कोबा करणार असाल तर. तर अशा पद्धतीने आता मी खूप थकलेले आहेत आणि मी आणि अक्का मी दोघांनी अक्कांनी जास्त पद्धतीने पिल्लं जे आहेत तर त्यांना खूप हाती लागत आहेत आणि मी इथे एक एकच पिल्लू आणून टाकलेले आहे. तर मला वाटतं आहे की आता एवढे पिल्लू बाद झाले आहेत, कारण खूप वेळ आम्ही थकून गेलो होतो एवढे पिल्ले इकडे घेण्यासाठी. आता आम्हाला इकडचे जे पिल्लं त्या पोल्ट्रीमध्ये गेलेले आहेत तर ते आता आम्ही बाहेर सोडून देणार आहोत. तर आम्ही जाणार आहोत पलीकडच्या पोल्ट्रीमध्ये आणि तिकडूनचे जे पिल्लं आहेत आम्ही आता ते सोडणार आहोत बाहेर. तर आलेलो आहोत आम्ही इकडच्या साईडच्या पोल्ट्रीमध्ये. तुम्ही बघू शकता मध्ये कोंबड जाळी आहे. तर अशा पद्धतीने ही पिल्लं जे आहेत तर आम्ही आता बाहेर ओपन पोल्ट्रीमध्ये काढणार आहोत. ओपन पोल्ट्रीमध्ये जाण्यासाठी ते 2 गेट आहेत, एक मोठं गेट आहे आणि एक मीडियम गेट आहे. अगदी छोटं गेट नाही आहे इथे, तर त्यांना बाहेर जायचंच नाही आहे कारण त्यांना आतमधली सवय आहे. तर बाहेर जाण्यासाठी त्यांना 7 ते 8 दिवसांचा मला काळ द्यावा लागणार आहे आणि 7 ते 8 दिवसामध्ये ते ॲटोमॅटिक बाहेर जाऊन आतमध्ये येणार आहे. तोपर्यंत त्यांची खाद्याची सोय मी इथे आतमध्येच आम्ही करणार आहोत. जोपर्यंत त्यांना सवय लागत नाही बाहेर जाण्याची. आणि एकदा त्यांना सवय लागली की सकाळी सकाळी 3 ते 4 टोकऱ्या खाद्य बाहेरच टाकून द्यायचं, म्हणजे ते देखील पोटभर खातील आणि मग ते आतमध्ये फक्त चक्कर म्हणून येतील किंवा पाणी प्यायला येतील. तर अशा पद्धतीने आर्यन आलेला आहे, त्याचे पप्पा देखील आलेले आहे. तर ते गेले होते घरची जी गावरान कोंबडी आहे तर ती आज तिचं नॉनव्हेज बनणार होतं, तर ते गेले होते ती कोंबडी घेऊन बाहेर आणि त्यांनी कट करून आणलेली आहेत घरची गावरान कोंबडी. तर तंदूर बनवायचं आहे गावरान कोंबडीचं. पहिल्यांदाच इथे आम्ही गावरान कोंबडीचं तंदूर बनवणार आहोत. तर आम्ही घरच्या कोंबड्या जसं म्हटलं होतं की मुलं नाही नाही म्हणतायत, तर तंदूर बनवल्यानंतर आम्हाला त्यांना सवय लावायची आहे. तर अशा पद्धतीने तंदूर बनल्यानंतर तर नक्कीच खातील असं आमचं हे होतं की मुलं खूप नको नको करायचे की नको मम्मी घरची नको, आपण बाहेरूनच कोंबडी आणू. तर अशा पद्धतीने घरची करून बघायचं आहे की खाल्लं तर खाल्लं मुलांनी, किंवा मग आम्ही बाहेरून पुढच्या वेळी नेक्स्ट टाईम बाहेरूनच चिकन घेऊन येत जाणार आहे. तर चिकन घेऊन आलेले आहे, तर आता ते चिकन तंदूर बनवणार आहोत. तंदूरचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला गावरान तंदूरचा मागं जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला तो चिकन तंदूरचा होता आणि आता नेक्स्ट जो व्हिडिओ येणार आहे तो खूप कमेंट होता की तुम्ही घरच्या कोंबडींचा गावरान कोंबडींचा व्हिडिओ टाका, गावरान कोंबडींची रेसिपी टाका. तर खूप कमेंट आहेत आलेल्या आहेत अशा पद्धतीने. त्यामुळे मी इथे गावरान कोंबडीचंच तंदूरची जी रेसिपी आहे ती मी इथे तुम्हाला दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आता कोंबडी जी आहे ती कट करून आलेली आहे आणि किती किलोचे कोंबडे आहेत आणि किती कोंबड्या नेलेल्या आहेत तर हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर आदिती, आर्यन आता हे दोघं देखील इथे उभे आहेत मदतीला. तर आम्ही आता हे सगळे पिल्लं जे आहेत हे इथनं मी बाहेर काढणार आहोत. अगदी पेरूचा जो बाग आहे आमचा त्या बागामध्ये मोकळे काढून देणार आहोत. तर संध्याकाळचे मला वाटतं 4 वाजले असतील, 4 ते 6पर्यंत आम्ही या कोंबड्या बाहेर 2 तास मोकळ्या सोडणार आहोत. आणि रात्र झाल्यानंतर आम्ही या कोंबड्या आतमध्ये घेत, कोंबड्या नाही म्हणता येणार, छोटे मधले पिल्लं आहेत. तर हे बाहेर गेल्यानंतर हे आतमध्ये यायला तयारच नव्हते, कारण त्यांना आतमध्ये यायचं पण माहीत नाही आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून रात्री साधारण अंधार पडला होता 7 वाजता आम्ही बॅटरी घेऊन गेलो आणि पूर्ण पद्धतीने पूर्ण एक ना एक पिल्लू आम्ही बाहेर आतमध्ये जे आहेत गोणी घेतली आणि गोणीने हाणून हाणून आम्ही ते सगळे आतमध्ये घेऊन आलो. गोणीचा आवाज केला की ते पळत पळत आतमध्ये यायचे. अशा पद्धतीने आम्ही सगळे जे पिल्लं आहेत तर ते आतमध्ये घेतले आणि 4-5 जे पिल्लं राहिले होते तर 4-5 पिल्लं आम्ही ते तसेच बाहेर ठेवले, कारण ते खूप लांब लांब पळायचे.
20 गुंठ्याचा बाग आहे, तर आमच्या हाती लागणं शक्य नव्हतं. तर तुम्ही बघू शकता बाहेर किती गजबजलेलं दिसत आहे. ओपन पोल्ट्रीमध्ये आता रौनक आलेली आहे, शोभा वाढलेली आहे. तर लवकरच 5000 पिल्लाचा माझा प्लॅन आणि माझं स्वप्न कधी पूर्ण होणार आहे याची मी वाट बघत आहे. नक्कीच लवकर माझं 5000 प्लॅन कोंबड्यांचं जे स्वप्न आहे, अंड्यावरच्या कोंबड्या मी नक्की करणार आहे. तर नॉनव्हेजवरच्या देखील म्हटलं तरी चालेल, कारण नॉनव्हेजलासुद्धा मी एक एक कोंबडी जर कोणी आलं तर गिऱ्हाईक करत असते. तर अशा पद्धतीने ओपन पोल्ट्रीमध्ये हे सगळे जे आहेत हे पिल्लं आता बाहेर आलेले आहेत. खूप छान वाटत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आता मी चाललेले आहे घरामध्ये आणि इथे मी जाता जाता पूर्ण अंडी चेक करून घेणार आहे, कुठे अंडी दिलेली आहे आणि मला जायचं आहे नॉनव्हेज बनवण्यासाठी. तर बाकीचं काम आता बाकीची फॅमिली पूर्ण करणार आहे. तर मी मॅरिनेट करण्यासाठी जाणार आहे नॉनव्हेजला. तर मी चाललेले आहे अंडी बघत बघत. अंडी घेतल्यानंतर आणि मला बनवायचे आहे नॉनव्हेज. तर मी आता लवकरच इथे जाणार आहे, कारण चूल पेटवायची आहे, आहार करायचा आहे, खूप काम आहे मला घरामध्ये सुद्धा. तर खूप छान वाटत आहे. पहिल्यांदा मी पिल्लं बाहेर बघितलेले आहे. तर इथे मी आता कॅरेटमध्ये अंडी बघत आहे. तर नक्कीच मला इथे सुद्धा अंडी सापडणार आहे आणि इथे मला अंडी भेटलेली आहे. तशा पद्धतीने जाता जाता मी आता 7-8 अंडी जी आहेत जी सापडणार आहे ती बरोबर घेऊन जाणार आहे. आणि ओपन पोल्ट्रीचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आत्ताच सोडलेली नवीन नवीन जे छोटे छोटे पिल्लं आहेत, अगदी छोटे नाही आहेत, मीडियम साईजचे आहेत, तर खूप सुंदर असे ही पोल्ट्री दिसत आहे. आता आधी तिला मी टाटा बाय बाय करणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला देखील टाटा बाय बाय करणार आहे. लवकर नेक्स्ट तंदूरच्या व्हिडिओमध्ये किंवा कुठलाही व्हिडिओ असेल तर चला व्हिडिओ मी इथेच संपवते. तोपर्यंत टाटा बाय बाय.